नमस्कार काय नाव तुमचं माझं नाव किरण दिलीप उफाळकर राहणार ह्या माझ्या आई दिलीप उफाळकर राहणार तुम्ही आम्हाला आहे काय प्रकरण आहे तुमचं आम्ही बेल्ले या ठिकाणी गावमोजे मोजे बेल्ले या ठिकाणी जवळजवळ तीस वर्षापासून राहतो तिथे श्रीपाद वल्लभ ग्रामीण वेअर शेती ही पतसंस्था आहे या पतसंस्थेकडून आम्ही दोन हजार सोळाच्या अगोदर एक क कर्ज घेतलं होतं ते माझ्या वडिलां वडिलांच्या वडिलांनी घेतलं होतं त्याच्या त्याच्यानंतर का आम्ही पूर्ण कर्ज ते भरत आलो रेग्युलर कर्ज आम्ही भ भर भरत असताना माझ्या वडिलांना एका मंचर या ठिकाणी एका माणसाने फसवलं त्या फसवण्यामध्ये वडिलांना लॉस गेले होते त्याच्यानंतर कर्ज आमचं थोडंफार स्टॉ स्टॉप झालं त्याच्यानंतर पतसंस्थेने आम्हाला त्रास द्यायला चालू केला त्या त्याच्यानंतर आम्ही त्यांना खूप वेळा विनवणी केली की आम्ही आत्तापर्यंत कर्ज भरत आलेलो आहे आम्हाला आम्ही इथून पुढं पण ते भरू आम्हाला थोडी काही मुदत द्या एक एखादा महिना मुदत द्या त्यांनी ती काही मुदत दिली नाही त्याच्यानंतर त्यांनी पेपर आऊट केलं आमचं त्या काळात मी फार्मसी कॉलेजला शिकायलो होतो आ आळे आळेफाट्या या ठिकाणी त्या ठिकाणी माझ्या बरेचसे मित्रांनी तो पेपर वाचला आणि माझी बदनामी झाली आणि मला त्या तेव्हा खूप मानसिक त्रास झाला त्याच्यानंतर दोन हजार सोळापासून आतापर्यंत आम्ही खूप पत्र व्यवहार केले त्यांना आणि कशा संदर्भात पत्र व्यवहार केले पतसंस्थेने आम्हाला जप्तीची नोटीस टाकली तेव्हा त्या त्या संदर्भात आम्ही पत्र पत्र व्यवहार केले त्यांना कुठेतरी बसवू आणि सेटलमेंट करू त्यांना आम्ही वारंवार रिक्वेस्ट केली पण त्यांनी आम्हाला कोणत्याही गोष्टीचं जिना दिलं कारण त्यांना काय झालं माहितीये का आमचं उपयोग एकच घर असल्यामुळं त्यांनी ते स्वतःची मनवणी करतात आणि ह्या प्रकारचा ते त्रास देतात आणि बाहेर माझ्या नवऱ्याला खूप टोर्चर केल्या लोकांनी धमकवायची धमकी द्यायची हे करायचे म्हणजे त्यांना ते पैशाच्या दृष्टिकोनाने वसुली नाही करत येत ते त्यांना माझं घरच त्यांना जप्ती करायचं खाली फक्त दोन लाखासाठी पाच लाख रुपये कर्ज काढलो तर माझ्या नवऱ्याने त्याच्यात ते तीन साडेतीन लाख रुपये भरले सगळं स्टेटमेंट मागायला गेलो तर ते सर्व मानतात आम्ही देणार नाही तुम्ही आमच्या सभासद नाही बरं आम्ही त्याचं सभासद नाही तर तुम्ही कर्ज कस काय देत मग माझ्या मी सगळ्यांना हा माझे मिस्टर ढोळे होते गरीब होते त्याचा खूप या लोकांनी फायदा घेतला आणि त्याचा ते त्यांना असं मनस्ताप होऊन त्याग होऊन त्या माणसाने लोड घेतला आणि त्यांना ते एक्सपायर झाले आज ते नाही आहेत आज माझं मतीम एक मुलगा आहे माझा हा मुलगा आहे हा फार्मेसी झालेला आहे याचं मेडिकल बंद पडलं ग्रामीण भागामध्ये मेडिकल होतं पंधरा हजार रुपये बाड होतं पप्पा गेल्यामुळं ते बंद गेले हां मग आज आम्ही तसेच ऑलरेडी आमची खायचे वांदे झालेत आणि आता हे जप्ती काय हे काय ते काय दोन लाखासाठी आज माझं चाळीस पन्नास लाखाचं घर जप्त करतात काय हे लोकं म्हणजे यांची अशी मनमानी आहे का हां मन हा हा, हा म्हणजे आई का अन्याय करतात माझ्यावरती हां मी नाही मागायला कुठं जाऊ कोणाला सांगू आणि मी कसे कसे पैसे भरू मी हां मला माझी काहीच इन्कम नाही आहे माझे पती हायाचेच गेले सोडून मला माझे खायचे बांधे झाले आहेत आता मी माझ्या लेकरांना कशी सांभाळू अठरा अठरा सात दोन हजार तेवीस रोजी ते आमच्याकडे जप्ती कर करण्यासाठी आले होते आले असता त्यांनी मान्य म मंडळाधिकारी साहेब असतील किंवा पूर्ण ग्राम त्यांची टीम होती पतसंस्थेचे संस्थापक अध्यक्ष सर्व सर्व सर होते ते त्या त्यांचं असं म्हणणं आलं की तुम्ही घराच्या बाहेर निघा तेही आमच्याकडे व्हिडिओ व्हिडिओ रेकॉर्डिंग आहे पूर्ण आणि त्याच्यानंतर ते आम्हाला असे मनमानी पद्धतीने म्हटले की पूर्ण आम्हाला जागा तुमची काबीज करायची जा। त्यांची जागा आहे ते आमची पूर्ण जागा आहे तेरा बाय बेचाळीस आणि त्याच्यामध्ये एक्कावन्न आणि पण असा दोन गट दो, दोन त्याचे दोन जागा आहेत दोन कागद झालेले तर त्यांची जी मुळात त्यांची जी जागा होती त्यांची जागा त्याच्यावर ते, उभं न राहता जी त्यांची जागा नाहीये ती जी मालमत्ता त्यांची नाही त्या मालमत्तेमध्ये उभं राहून त्या मिळकतीमध्ये उभं राहून ते असं बोलले का तुम्ही सगळे बाहेर या आम्हाला पूर्ण ता... लावायचे आम्ही तेव्हा त्यांना ते आम्ही विरोध नाही केला त्यांना म्हटलं तुम्ही करा ताबा तर ते नंतर बरेच वेळ थांबले त्याच्यानंतर असं त्यांचं म्हणण्यात आलं की येथे माननीय भाऊसाहेब आहेत आले आले नाही म्हणून आम्ही ही रद्द करतो ताबा तर ते त्याच्यानंतर ते दीड दोन आत्ता आ, पं पंचवीस दोन हजार पंचवीस या साली आले आत्ता मागच्या महिन्यामध्ये आणि आल्यानंतर त्यांनी आम्हाला जप्तीचे पूर्ण परत प्रोसेस चालू केली माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी जी जप्तीची नोटीस टा टाकली होती दोन वर्षापूर्वी तीच हाताने खुडून आता कुणी खुडली माहीत नाही साहेब पण ती हाताने खुडून त्या स्वतः ग मन माननीय मंडळाधिकारी साहेब तिथं आले आणि त्यांनी आमची ज परत जप्ती केली पण ती हाताने खुडून अशी जप्ती करता येते का असं कलेक्टर साहेबांना सुद्धा माहित नाही ही गोष्ट म्हणून मी तिथं आता कलेक्टर साहेबांच्या ऑफिस पुढं हे करणार आहे ऑपरेशन करणार आहे तिथं यांनी मान मनमानी पद्धतीने जप्ती करण्याचा प्रयत्न केला त्यानंतर नोटीस दिली होती का जब्त त्यांनी हो नोटीस दिली हो नोटीस दिली का त्याच्या नोटीस नंतर ते आले त्यांनी जप्ती केली म्हणजे करायला आले होते तेव्हा आम्ही त्यांना पूर्ण पाठिंबा दिला तुम्ही तुम्हाला काय असं तुम्ही तुमची जप्ती करा पण त्यांचं म्हणणं असं आलं का तुम्ही सगळेच बाहेर या अख्खे बाहेर निघा तेव्हा माझी आजी आजारी होती माझ्या आजोबा आजारी होते त्याच्यानंतर त्यांना म्हटलं ठीक आहे आम्ही बाहेर निघतो पण तुम्हाला जप्ती कोणती करायची तर ते बोल मंडळ अधिकारी साहेब स्वतः बोलले की आम्हाला सगळंच जप्ती करायची पूर्ण करायची तुम्ही बाहेर या आम्हाला इथं कुलूप लावायचं पण म्हटलं साहेब तुमची जागा फक्त पाठीमागची ना ती जप जप्ती करा ना तर आम्ही काहीच त्यांना बोललो नाही ते बऱ्याच वेळ थांबले आणि ते निघून गेले त्याच्यानंतर आम्ही पूर्ण पुराव्या पुराव्यानिशी आम्ही मान्य मेहरबान मेहरबान कोर्ट जुन्नर या ठिकाणी दावा दाखल केला त्या दावा दाखल केल्यानंतर मान्य मेहरबान कोर्टाने त्यांना चौकशीचे चौकशीचे आदेश करायला सांगितले आळेफाटा स्टेशनला पण माननीय आळेफाटा स्टेशननी काय आत्तापर्यंत नऊ ते दहा महिने झाले तरी त्यांनी काय अजून चौकशी केली नाही आम्ही त्याच्यानंतर मी स्वतः आणि मा माझ्या स्वतः जाऊन जुन्नर या ठिकाणी जाऊन मान्य मेहरबान कोर्टातून पाच ते सहा दिवस पूर्ण चक्रा मारून आम्ही त्यांना चौकशीच्या आदेशचे कागदपत्र आणून दिले त्याच्यानंतर त्यांनी अजून पण आम्हाला काही अजून बोलावलेलं नाही आहे अजून पण त्यांनी काही आम्हाला साथ दिलेली नाही तर मागणी काय तुमची आता एकच मागणी आहे का आम्ही वेळोवेळी वेळोवेळी पत्रव्यहार केलेत मान्य जिल्हाधिकारी साहेबांना पण पत्रव्यवहार केला आहे ते कोणीच आमची दखल घेतलेली नाही आहे आमच्या आमची म्हणजे देऊन लागत नसलेल्या कर्जाचं आम्ही पूर्ण सगळं आमचं मेहरबान कोर्टामध्ये पण दावा चालू आहे सगळं चालू असताना यांनी पूर्ण चुकीच्या पद्धतीने जप्ती करण्याचा प्रयत्न करतात सगळं हे पूर्ण त्यांची चु चुकीच्या पद्धतीने सगळं ज जप्ती आणि दबाव टाकण्याचा प्रयत्न करतात त्या त्या अनुषंगाने आम्ही माननीय जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आम्ही साखळी उपोषणाचा उपोषणाला बसणार आहोत आणि वेळप्रसंगी आम्ही आमरण उपोषणाची पण तयारी करणार आहोत कारण मा आम्हाला आता माझे वडील वडील गेलेत यांनी वडिलांना खूप त्रास दिलेला आहे माझ्या वडिलांना आणि प्रत्येक वेळेस बाहेर हे धमकवायचे प्रत्येक सदस्य यांचा प्रत्येक कोणी या पतपिढीचा हे आम्हाला दरवेळेस माझ्या वडिलांना धमकवायचे काही पण बोलायचे त्याच्यानंतर ते, ते आजारी पडले आणि त्यांचा पा पाच सहा महिन्यामध्ये मृत्यू झाला आणि त्याच्यानंतर माझे सासूबाई पण एक्सपायर झाले दोन माणसं गेले माझे आणि आता आमची पण मन मनस्थिती ठीक नाही माझं पण मा, मी पण ठीक नाही मला पण यांची झाली मला पण एक छोटासा अटॅक येऊन गेला आहे तर माझ्या लेकरांचं काय होणार ना पुढं मला ते पडले पुढचा त्याच्यामुळं आम्ही कारण आम्हाला कुठलंही आता काहीच राहिलेलं नाही आमच्याकडं आणि आमचा नाईलाज आहे त्यामुळं त्या आम्ही अकरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी माननीय जिल्हाधिकारी साहेब यांच्या जिल्हाधिकारी कार्यालय पुणे या ठिकाणी साखळी उपोषणामध्ये उपोषणासाठी बसणार आहेत आणि जर आम्हा आमची आम जर मागण्या पूर्ण नाही झाल्या तर आम्ही आमरण उपोषण करू पण आमचा न्याय हा मान्य जिल्हाधिकारी साहेबांनी करून द्यावा हीच आमची नम्र विनंती त्यांना